Halad rusli kunku hasle ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये कृष्णा जे आहे ते रूममध्ये असते, तेव्हा बाळजाबाई कृष्णाला आवाज देतात. तेव्हा आता कृष्णा बोलते की आता ह्या किल्ल्या कुठे ठेवावं नेमकं. तिला प्रश्न पडतो की किल्ल्या ठेवाव्याच कुठे. आता ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते की मी ज्या ह्या किल्ल्या आहेत ना माझ्या पेटीमध्ये सेफमध्ये ठेवते, पेटीमध्ये कुणीच किल्ल्या घेऊ शकत नाही असं म्हणत ती त्या पेटीचा लॉक काढते आणि त्या साड्यांच्या आड त्या किल्ल्या ठेवत असते. त्यानंतर पुन्हा ते पेटीचा लॉक जो आहे तो लावून घेते आणि लॉक लावल्यानंतर आता तिला बरं वाटतं. ती बोलते की नाही, आता माझ्या किल्ल्या कुठे जाणारच नाही. तेवढ्यामध्ये इकडे बाळजाबाई कृष्णाला जोरजोरात आवाज देतात. कृष्णा बोलते की आलीच मी. दुसरीकडे जयकांत जो आहे तो इकडे कॉलवर बोलत असतो. तो बोलतो की पैसे तयार ठेवायचेत, मी येणार आहे. बाळजाबाई समोरच असते. तेव्हा इकडे कृष्णा तेवढा तिथे येते. आता बाळजाबाईला कृष्णा बोलते की तुम्ही मला आवाज दिला का? तर बाळजा बोलते की हो, किती वेळचा आवाज दिलाय तुला, काय करत होती? म्या सांगितलेल्या कामाचं कुठपर्यंत आलंय? पुण्याची माणसं जी आहेत ती निघाली आहेत, स्वयंपाक कुठपर्यंत आलाय? तेव्हा कृष्णा बोलते की मी लगेच कामालाच लागते. तेव्हा बाळजा बोलते की थांब कृष्णा, अगं तुझ्या हातातील किल्ल्या कुठे गेल्या, नीट ठेवल्या का? तेव्हा इकडे ही कृष्णा बोलते की एकदम सेफ ठिकाणी आहे, तुम्ही किल्ल्यांची काळजीच करू नका, असं ही कृष्णा आपल्या ह्या बाळजाला बोलत असते. जयकांतजवळ उभा असतो. आता इकडे ही कृष्णा जेव्हा तिथून जाते, आता बाळजाने आणि जयकांतने एक डाव केलेला असतो. बाळजा बोलते की एकदा ही पोरगी कामाला लागली की तुझं काम नीटच झालं पाहिजे बरं का जयकांत, असं बाळजा ही जयकांतला बोलते. दुसरीकडे ही गौतमी जी आहे ती कॉलवर बोलत असते. त्यानंतर इकडे ही गौतमी इकडे चार्लीकडे आलेली असते. चार्ली बोलतो की तू आली मला खूप बरं वाटलं बरं का. तर इकडे ही गौतमी बोलते की खूप कामे पेंडिंग आहेत, जाऊयात तिकडे. दुसरीकडे भक्ती जी आहे ती किचनमध्ये आता स्वयंपाकाला सुरुवात करत असते. तिथे न येते तर भक्ती बोलते की आता तू चहा पे, तुला चहा पिल्यानंतर खूप तरतरी येणार आहे, आज पाहुणे येणार आहे, आज आपल्याला स्वयंपाक बनवायचा आहे, तू फक्त चहा पे, मी लगेच स्वयंपाकाला लागते, असं भक्ती ही कृष्णाला बोलते. तेवढ्यामध्ये तिथे जयकांत येतो. जयकांत लगेच बोलतो की नमस्कार वहिनी साहेब, अहो फक्त मला सोडून इथे सर्वांना चहा मिळतो बरं का. तेव्हा भक्ती बोलते की थांबा तुम्हाला मी चहा देते. तर जयकांत जो आहे तो इकडे या कृष्णाकडे बघत असतो. कृष्णा चहा घेत असते. आता इकडे भक्तीने एका कपामध्ये ह्या जयकांतला चहा दिलेला असतो. तर इकडे हा जयकांत बोलतो की अजून चहा द्या मला थोडासा. तेव्हा भक्ती बोलते की अहो देते थांबा, मी ओतते चहा. त्यानंतर आता भक्ती आणखीन त्या कपामध्ये चहा देते आणि हा जयकांत चहा पितो. तर कृष्णा त्याच्याकडे खूप रागाने बघते. नंतर आता हा जयकांत बोलतो की एकदम कडक झालाय बरं का चहा, एकच नंबर झालाय चहा कडकमध्ये, असं पण हा जयकांत बोलत असतो.
त्यानंतर भक्ती बोलते की ह्या माणसाला जर बघितलं ना तर माझी तळपायची आग मस्तकात जाते. तेव्हा इकडे कृष्णा बोलते की वाईट लोकांचा विचार करायचा नसतो, कारण त्यांना लाज नसते. आपण त्यांचा विचार करून आपल्याला त्रास होतो. जाऊ दे, आपल्याला खूप कामं आहेत, चल, असं पण इकडेही कृष्णा या भक्तीला बोलते. तर भक्ती बोलते की तू बरोबर बोलली बरं का एकदम. ते जयकांत आपल्या हातामध्ये चहाचा कप घेऊन इकडे बाळजाच्या रूममध्ये येतो आणि लगेच बोलतो की अहो दोघी बहिणी कामामध्ये बिझी आहेत पूर्ण. आता काकीजवळ उभे असतात, तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो आपल्या आईजवळ येतो आणि गुड मॉर्निंग असं बोलतो. तेव्हा जयकांतसुद्धा या दुष्यंतला गुड मॉर्निंग असं बोलतो. त्यानंतर इकडे बाळजा जी आहे ती काकीला खुणावते की आता तू इथून जा, कारण दुष्यंत येऊन बसलाय. तेव्हा आता इकडे काकी बोलतात की अहो बाळजाबाई, मला थोडं काम आठवलंय, मी जाते. तेव्हा इकडे आता हा दुष्यंत कॉफी घेत असतो. तेव्हा इकडे बाळजा बोलते की तुझी झोप पूर्ण नाही झाली का बाळा? तेव्हा दुष्यंत बोलतो की काय सांगू आई, त्या किल्ल्या सांभाळायचं एवढं टेन्शन आहे त्या कृष्णाला रात्रभर. तुला खरोखर वाटतं का कृष्णा एवढी मोठी जबाबदारी पेलवू शकेल, असं दुष्यंत आपल्या आईला बोलतो. तेव्हा आता इकडे बाळजा बोलते की तिच्यावर जबाबदारी टाकलेली आहे, बघूयात आपण नेमकं ती कशा प्रकारे ही जबाबदारी पेलवते ते. आज एक खूप मोठा व्यवहार होणार आहे, मला बघायचं आहे सुनबाई काय करते ते, असं पण इकडे बाळजा बोलत असते. तेव्हा दुष्यंत लगेच बोलतो की तिच्या एका गोष्टीचं खूप कौतुक करावं असं वाटतं, ती यामध्ये जे सक्सेस होईल की ते मला माहीत नाही, परंतु तिचे प्रयत्न जे आहेत ते अगदी प्रामाणिक असतात बरं का, असं हा दुष्यंत आपल्या आईला सांगत असतो. तेव्हा बाळजाही दुष्यंतकडे बघत असते. तेव्हा बाळजा लगेच बोलते की तिच्या प्रामाणिक प्रयत्नांनाच मला उधळून लावायचं आहे, असं बाळजा आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की या गौतमीचा बॉस जो आहे तो इकडे कॅफे शॉपमध्ये बसलेला असतो आणि तेव्हा तिथे गौतमी येते आणि त्याला एक जोरामध्ये लात मारते, तो खाली पडतो. सर्वजण बघत असतात. गौतमीबरोबर चार्ली असतो, तो खूप घाबरलेला असतो कारण गौतमीने त्याची अवस्थाच तशी केली असते. आता इकडे हा बॉस बोलतो की ही काय पद्धत आहे? तेव्हा इकडे ही गौतमी बोलते की हीच पद्धत आहे तुझ्यासारख्या नालायकाबरोबर वागायची. आता गौतमी त्याची शर्टची कॉलर पकडते आणि how to day you असं बोलते. तू माझ्या विरोधात जाऊन बोलूच कसा शकतोस, असे गौतमी त्याला बोलत असते. सर्व काही तुझ्या मनासारखं झालं आणि तू माझ्या विरोधात जाऊन बोलतोस का, असं गौतमी त्याला सर्वांसमोर बोलत असते. अरे माझ्यावर तू 1 लाखांचा फाईन लावलास, असं म्हणत ही गौतमी पुन्हा त्याला जोरामध्ये खाली ढकलून देते आणि जी काही समोर खुर्ची असते तीच ह्या आपल्या त्या बॉसच्या डोक्यामध्ये घालू लागते. तेव्हा चार्ली बोलतो की अगं गौतमी, तू काय करते, जीव घेतेस की काय त्याचा? तेव्हा ही गौतमी बोलते की हो, मला त्याचा जीवच घ्यायचा आहे, मला जेलमध्ये नाही जायचं, मला फक्त डीच्या घरी जायचं, असं पण इकडे ही गौतमी चार्लीला सांगत असते. आणि हा बॉस जो आहे तो खूप घाबरलेला असतो. गौतमी बोलते की काही जरी झालं तरी मी लग्न करून डीच्या घरी जाणार म्हणजे जाणार, असंही गौतमी बोलत असते. गौतमी पुन्हा त्या बॉसला बोलते की ह्या वेळेस जर तू मध्ये आला ना तर मी तुझा जीव घेतल्याशिवाय तुला सोडणार नाही, हे लक्षात ठेव, असं पण ही गौतमी त्या बॉसला चांगलंच धमकावते. तो खूप घाबरलेला असतो. त्या कॅफे शॉपमधील खूप लोक जे असतात ती सुद्धा सर्व गौतमीकडेच बघत असतात, कारण गौतमी ही त्या बॉसवर खूपच चिडलेली असते. दुसरीकडे आता पाहुणे जे आहे ते इकडे सर्व या आपल्या बाळजाच्या घरी आलेले असतात. बाळजा सर्वांना नमस्कार करते आणि त्यांना खाली बसण्यासाठी सांगते आणि बोलते की तुमचीच वाट बघत होतो. तेव्हा आता इकडे सर्वजण खाली बसतात. आढळराव आणि दुष्यंतही समोर बसलेले असतात. ही काकीसुद्धा जवळ उभी असते. तेव्हा इकडे आढळराव बोलतात की तुम्ही अगदी वेळेवर आलात बरं का. नंतर बाळजा जी आहे ती ह्या मैनावतीला बोलते की अगं चहाचं बघ जरा. तेव्हा इकडे मैनावती ही हो असं बोलते. पाहुण्यांना चहा पण दिला जातो, ते चहा घेत असतात. ते बोलतात की चहा एकदम फक्कड झालाय बरं का, असं पण ही पाहुणे बोलत असतात. तेव्हा इकडे आढळराव बोलतात की अहो होणार म्हणजे होणारच, आमच्या सुनेने केला म्हटल्यावर चहा फक्कड होणारच, असं पण आढळराव बोलत असतात. आता इकडे बाळजा खूप रागाने आढळरावांकडे बघते. तेवढ्यात आता कृष्णा तिथे येऊन उभी राहते. आढळराव बोलतात की ही आई आमची सूनबाई. तेवढ्यामध्ये बाळजा बोलते की आपण व्यवहाराचं बोलून घेऊयात. नंतर ती पाहुणे बोलतात की हा व्यवहार पक्का झाला असं समजूयात. तेव्हा इकडे बाळजा बोलते की अहो तुम्ही अजून कागदपत्रसुद्धा बघितली नाही, पडताळणीसुद्धा केली नाही. तेव्हा इकडे हे पाहुणे बोलतात की अहो साखर कारखाना चालवायचा तुम्हाला एवढा दांडगा अनुभव आहे आणि कसली पडताळणी करताय? समाजामध्ये तुमची खूप प्रतिष्ठा आहे, पदस्पर्धी म्हणून नाव आहे, मग तुमची काय पडताळणी घ्यायची हो कागदपत्रांची? आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवणार आहे, तुमच्यावर नाही ठेवायचा मग कुणावर ठेवायचा, असंही पाहुणे बोलत असतात. तेव्हा दुष्यंत बोलतो की सॉरी बरं का, मला असं वाटतं की तुम्ही एकदा सर्व डॉक्युमेंट जी आहे ती चेक करून घ्यावी, असं पण इकडे दुष्यंत त्या पाहुण्यांना बोलत असतो. आता ही बाळजा या कृष्णाला बोलते की कृष्णा तेवढ्या किल्ले घेऊन ये बरं, आपल्याला डॉक्युमेंट्स दाखवायचे यांना. आता कृष्णा बिचारी रूममध्ये जाते आणि ज्या काही तिच्या पेटीमध्ये लॉक करून त्या चाव्या ठेवलेल्या असतात त्या बघू लागते, परंतु पेटीमध्ये चाव्याच नसतात, कारण जयकांतने त्या चाव्या ज्या आहेत त्या कधी चोरून घेतलेल्या असतात. पेटीमध्ये जेवढ्या ह्या कृष्णाच्या साड्या असतात ती सर्व त्या साड्या बघत असते, परंतु चाव्या काही कुठेच नसतात. आता कृष्णा खूप टेन्शनमध्ये आलेली असते. ती बोलते की चाव्या कुठे गेल्या, मी तर पेटीतच ठेवल्या होत्या, अशा चाव्या अचानक गेल्याच कुठे, असंही कृष्णा आपल्या मनाशी बोलते.
आता मी बाळजाबाईंना काय उत्तर देऊ, असं पण कृष्णा आपल्या मनाशी बोलत असते. काकी लगेच बोलतात की अजून का सुनबाई किल्ले घेऊन येत नाही? तेव्हा इकडे पाहुणे बोलतात की अहो, पेपर न बघता आम्ही निघतो, आम्हाला पेपर बघायची काही गरजच नाही आहे, आमचा विश्वास आहे. तेव्हा इकडे पाहुणे बोलतात की नाही नाही, विश्वास जिंकायचा असेल तर कागदपत्र बघावीच लागतील. तर बाळजा बोलते की तुम्ही अगदी बरोबर बोलतात. काकी आणि बाळजा ज्या असतात त्या दोघी एकमेकीकडे बघतात आणि थोड्याशा गालातल्या गालात हसत असतात, कारण यांनीच हा प्लॅनिंग केलेला असतो. तर काकी आपल्या मनाशी बोलतात की अहो, ही बाळजाबाई खूप हुशार बाई आहे, असं म्हणत तिकडे या काकीने त्या चाव्या ज्या आहेत त्या पर्समध्ये लपून या काकींनी ठेवलेल्या असतात. तिनेच त्या चाव्या ज्या आहेत त्या पेटीतून काढून आणलेल्या असतात. बिचारी बाळजा खूप टेन्शनमध्ये येते. ही काकी समोर आता ही आपली बाळजा जी आहे ती कृष्णाला आवाज देते आणि बोलते की अगं कृष्णा, तू काय करते, चल पटकन. पुन्हा थोड्या वेळाने ही बाळजा या कृष्णाला अगं कृष्णा अजून किती वेळ असं म्हणून आवाज देत असते. नंतर आता कृष्णा बोलते की आता काय करू मी, चाव्या तर हरवल्या, कुठल्या तोंडाने सांगू बाळजाबाईंना की चाव्या माझ्या हाकून हरवल्यात म्हणून, असं पण ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. आता कृष्णाही सर्वांसमोर येते आणि बोलते की मी ज्या ठिकाणी चाव्या ठेवल्या होत्या तिथे त्या चाव्या नाहीच आहे, असंही कृष्णा सर्वांसमोर बोलते. दुसरीकडे आता बाळजा जी आहे ती त्या पाहुण्यांसमोर हात जोडते आणि बोलते की माफ करा. त्यानंतर ते पाहुणे बोलतात की हा व्यवहार इथेच कॅन्सल झाला. तर दुसरीकडे दुष्यंत जो आहे तो ह्या आपल्या कृष्णाला बोलतो की माझ्या आईने आजपर्यंत कधीच कोणासमोर हात जोडले नव्हते. तर इकडे आता ही गौतमी जी आहे ती आपल्या आईला बोलते की कृष्णा जास्त दिवस दुष्यंतच्या आयुष्यात राहणार नाही, मी सर्व तयारी केली आहे. तेव्हा आता इकडे ही कृष्णा जी आहे ती आडलरावांसमोर बोलते की मी आमच्या संसारात दुसऱ्या कुणालाच येऊन देणार नाही, असं कृष्णाही या आपल्या आडलरावांना सांगत असते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.